हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणीनो, गोळ्या औषधाचा टाइम झाला. हो का, कसा आहे? हा, गोळ्या औषधाचा टाइम झाला आहे. पिया करती चपात्या.
चला जेवायला या.
दाजी जेवत्यात आहे. दाजीला आलं टेन्शन. दाजीला जायचंय आज बाउंड्रीवर. ते डायरेक्ट बंदुकीचं काम असल्यामुळे दाजीला टेन्शन येतंय ना. होय.
हा.
चला भाऊ बहिणींनो, हो का, दाजीला म्हणलं जाऊन द्या, नका टेन्शन घेऊ, आपलं घरीच राहा. काय तरी एक खायची तिथं अर्धी खाऊन सुखाची. अहो भाऊ बहिणीनं, मरणाचं काम आहे त्या मार्केटला. आणि दिवस राहिला बाजूला आणि रातचंच बेल ना बेल पडतंय काम करून करून. हे झोप नाही न काय नाही जीवाला. एवढं म्हणलं बिकट परिस्थिती होती तवा नाही गे तिकडं गेला कामाला, आता काय होय?
मग काय?
मग काय नियोजन आहे तुमचं?
बघू दुसरीकडे आपलं काम. ती लय लांब आहे हो, 15 दिवसाला यायचं, परत सुट्टी नाही. सुट्टी नाही ना, शनिवारी सुट्टी असते, मग एक दिवस यायचं शुक्रवारचं संध्याकाळचं आणि शनिवारी परत जायचं माघारी, म्हणलं ती जुळू शकत नाही ना. हा.
आम्ही तर आधीच सांगत होतो, सारी दुनिया तुम्हाला जीव तोडू तोडू सांगत होते, ते कामाला आलेले सुद्धा सांगत होते, ती सुद्धा म्हणत होती अरे नको ना तू. ती सुद्धा म्हणली का नाही बिचारी, काय तोंडा व्हायचं का आपलं, पण ती काय सांगायची.
नाही नाही, पण ती आपली इच्छा होती एक की बाबा पुन्हा मार्केटला काम करायची इच्छा होती, कसं आहे काय.
पुण्याचं मार्केट बघून यायचं. इच्छा होती. हा, मग ती इच्छा लय भारी, इच्छेने हवा टाईट झाली.
अनुभव.
सगळ्या मार्केटचा थोडा थोडा अनुभव.
<laughs> सगळ्या मार्केटचा थोडा थोडा अनुभव. बरोबर आहे, लेक म्हणते ना, सगळ्या मार्केटचा थोडा थोडा अनुभव घेतात दाजी तुमचा. गॅस संपला, एक महिन्याच्या आत गॅस बुकिंग व्हायना काय तर. लय वेगळे वेगळे सिस्टीम निघायला लागले.
सरपंच नाही चुलीला.
सरपणाला जाऊ आपण आज. हा.
जाऊ ना.
माझा मिस्टर माझ्या संघ असल्यावर मी बी भेट नाही बाबा बहिणी, गळत सळत का व्हायना जाते कुठे.
मी पण मम्मी, मी पण बारक्या काट्या तोडून आलो.
गाडीवर आपण जाऊ मजात दोघं बी. फक्त तुम्ही मला सोडू नका, मी तुम्हाला सोडत नाही बर का. जाऊ नका कामाला, सांगा म्हणा इष्ट्या महामंडळ बंद केलं या सरकारने, आमच्या इकडे इष्ट्या नाही त्या चालू.
3-4 वाजेपर्यंत फोन येणार, कुठं घेत
घरी घरी ये. पोरीचं म्हणायचं अर्जंट आहे माझ्या त्या मोठ्या पोरीचं, तिचं आहे ना ते काय करायचंय, पैसे हे भरायचंय, काय काय उलट माझा पगार पाणी असेल ते लावून द्या. लय पळापळी करावं लागणार आहे. पोरीचे हो पेपर चालू व्हायच्यात आहे, ते तिकीट फिकीट काढायचंय, पुढचे ऍडमिशन करायचंय, ती लय महत्वाचं आहे म्हणा माझं. का नाही भावा बहिणीनं, बरोबर आहे का नाही? काहीतरी उल्या ढाल्या हाणायचे, आता काय करता, आपण जख मारली म्हणल्या उल्या ढाल्या बी आपल्यालाच हाणाव्या लागणार आहे त्या, बराबर का नाही? हो का?
मी करणार आहे.
गुळा शेंगदाण्याचा लाडू करगडे पियात. हो का आता ही मधावानी औषध. हो का? देवा बंद कर र माझ्या मागली औषध पियाची रोजची.
कसं लागतात?
ए परमेश्वरा, ए भोलेनाथा,
कसं लागतात ग?
कवर औषध पिऊ रे पांडुरंगा. हा
खाली टिपका पडाय आलाय पी.
मला एका माणसाचं आठवलं औषध पिताना, ते झाकणात सुद्धा जीभ घाल घाल औषध पित होती,
काय?
झाकणात सुद्धा अ अ अ.
कोण?
आहे एक माणूस. चला कोकरे मेंढरे, अहो हे असलं केलं तरी त्याच्यात सुद्धा आहे ना आपलं इन्कम आहे, पण काय गाव सोडून जायची गरज आहे का?
इन्कम आहे
चहा वगैरे
चहा वगैरे आता खाल्ल्यावर चहा प्यायचा का?
नाही. आता उलीसा नावाला आपला उसा त्या चहानेच पीत झालं यावं दुधाच्या, असं मला अंदाज आहे.
का मग आपला कोरा प्यायचा
ती दूध बंद करून टाकावं काय ना?
आम्हाला ठेवू ना आम्हाला.
हा अर्धा लिटर चालू ठेवते, काय 1 लिटर दूध खायना ना कोणी काय ना. रात्रीचं दूध खाल्लं का अख्खं सगळं?
आहे ना का होतं
अर्धी तवली होती ती. हा
आहे ना.
आहे
हाय वय. आणि आता दुसरं परत गरम केलं का? आणि ती तसं ठेवलं का?
अगं खायचंय ती. आपल्या चहालाच अर्धा लिटर जातोय.
एका एवढाला तांब्या बरोबर चहा आमचा, हे माझा कमीच आहे बघा, तांब्या भरून अर्धा लिटर चहा पिते बाई मी, अर्धा लिटर.
आणि मी
ती बी आहे ना त्याची चव ही पाहिजे होती सगळी चव टाकली.
हा ते स्टँड गंजल ना पण तिकडे
पावसाळ्यात घेतो आता काय
मग घ्या ठेवून.
त्याला कलर केल्यावर नाही गंजायचं.
ते आपल्या श्रीमंत मिरची पोती किती आली ट्रान्सफॉर्मर आणायला होते.
काळा कलर जायचा.
मालक लई नाराज होऊन गड्या नाही गेली.
ए पप्पाचे कापडे हे आण गं, घड्या करून ठेवते.
<laughs>
नाही रात्री काय म्हणायचं तो ऐकलं का?
ए आण बाया. रातच या.
हं.
या.
श्रीमंत कोण आहे का सोडाय म्हणला तुला. धरायची कसली बी गाडी आणि यायचं म्हणला येते यायला म्हणलं यायचं कसली बी गाडी.
म्हणजे कुठं पण जाणार होय.
पगार मात्र ते पाठवून देणार बरं का.
हं?
पगार 4 तारखेला पाठवून देणार मला. फोन परत आपला तसल्या बाबतीत नाही काय.
असं. काही करा हो का, कुठं काम करा तो मग नाही जायचं नका जाऊ, पण इकडं का व्हायना जा का तर राहीना. लय आपल्या बी माग ताण आहे, तुम्हाला माहिती असेल, मला सांगायची गरज नाही. हा.
नाही गेलं असतं बघा तिथं, पण त्याची आई ना तिथं ते 10-10 दिवस 8-8 दिवस आंघोळ नाही, तीच कपडे अंगाव,
म्हणून
काय सांगायचं.
किती टेन्शन आलंय भाऊ बहिणीनं बघितलं का? ती काय म्हणतात का नाही, कैदी जेलमध्ये टाकले.
टाकले म्हणे मग
हा, इथं तुम्ही रोज आंघोळ करता म्हणजे
8-8 दिवस आंघोळ नाही म्हणजे काय. हं?
इथं एक दिवस तरी <laughs> बिना
आणि दमून शिनून गेलेलं माणूस वाटतच की गरम पाण्याने हलकं करावं.
अहो कामाचं काम किती बी असू द्या, मला काय नाही वाटत बरं का त्या कामाचं. पण पहाटे 4:30ला उठायचं, डायरेक्ट 2-3 वाजता दुकान आवरायचं 3 वाजेपर्यंत. तिथून पुढं काय झोप येते का संध्याकाळपर्यंत? नाही झोप येत. लई तर लई 2-3 तास झोपायचं बुवा खाली. संध्याकाळपर्यंत ना 7 वाजेपर्यंत झोप येत नाही. 7 वाजता झोपलो ना 10 वाजता उठायचं लगेच. उठलं की रातभर काय 2-4 गाड्या येत्या त्या खाली करायचं.
उलीच जाड चमड होत तर ती सुद्धा पाताळ झेर झालंय तुमचं.
1 वाजेपर्यंत 1-2 वाजत्यात परत झोपायला, परत 4:30ला उठायचं असं.
काय नको आपलं बरे एका समाधानात लेकरा बाळात. काय म्हणता भावा बहिणीनं, काय चुकीचं बोलले असेल तर सांगा.
आणि त्यात इथं काय 15-15 दिवस नाही म्हणल्यावर मग घरचं
जेवली.
ए पोरे,
बी हँडल व्हाय ना, आहे का नाही?
मला जेवायचंय.
घरचे काय दुनिया हँडल करायची, घरचं हँडल का आहे ना, म्हणजे मी एवढं करून
हा मग
मला ठेवलंय ना.
सवरून, ओ my God, पिले बघितलं का?
मला ठेवलंय ना.
अरे घरचं म्हणजे उद्या आता हे मग डंका बसला तिकडं इकडं इकडं होणार आहे का मग?
हा. हा, नाही ना, मग लय ताण ताण होईल मला.
आता मी म्हणतो अजून 8 दिवसांनी जर मिरची कांदा बसावं लागेल ना.
हा.
आणि मग कुठं बरं आता मी गेलो म्हणजे मला काय 15 दिवस येता येणार नाही परत. ते परत मिरची कांदा बसवायचं पुढच्या शनिवारी, कसं काय करायचं? हां हां मग आपलं हिथंच आपलं
रविवार शनिवार तेव्हा तर बसवावं लागेल.
होईना अजून बाबा एखादा एखादा महिना, 2 महिना, एखादाच महिना रिंग रांकीला लागूस तर.
काही करा, रांकेला लावा. माझ्या माग लय टेन्शन आहे, काय सांगावं तुम्हाला. तुम्हाला माहित आहे ना, मी रातून दिवस आजच पहाट उठून मिशने बसले नाही, नाही तर माझी पहाटपासून चालू होतंय काम. भावा बहिणींनो, काय सांगावं तुम्हाला.
6 वाजेपासून है ना?
हे मग अजून मनगट दुखत माझे.
हा, आणि दिल्ली तरी मला म्हणते म्हणायचीच का की बाबा हो हो सुजल्यात का काय म्हणगात पडू पडतंय तिकडं, जाऊ दे तिकडं, काय नको ते का म्हणतील.
मनगट अजून सुजल्यात माझे. 65-70 किलोच्या गोळ्या.
ढिल्ल झाले का काय, ढिल्ल सांद ना सांद ढिल्ल झालं,
ही आणि ही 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 जाम व्हायचं माझे. असं जर खाली अंग टाकलं ना तर ही हातच उचलत नव्हता, इतकं दुखत होतं.
लुळ झाल्यावाने काय सुटलंय बाई, पडू पडत तिकडं.
वीज पटकन.
होय बाबा बहिणीनं, बरोबर आहे का नाही? काय एवढा जीवाला त्रास घेऊन सुटलंच नाही ना, पण पडू दे तिकडं, जसं होईल तसं होईल. परमेश्वरावर ही द्यायची. अयो अयो, रात्री अंड्याचं कालवण केलं मस्त पैकी, हे नादखोळा हे खाल्लं, नादखोळा. काय हसत खेक असत आपलं, काय हसते ग
आणि आताच कालवण.
आताच पाण्यावानी वांग एकीकडं पाणी एकीकडं.
त्यात शेंगदाणा टाकलं का?
हा.
अहो त्याला
मग कसं काय
अहो
कालवणच करायला नाही आलं.
झालं?
अहो पप्पा, ते पाणी नव्हतं ना आटवलं, मी चपात्या करायच्या होत्या म्हणून काढलेलं. मग कसं पाणी.
अगं कालवण कसं झालं पाहिजे.
एकाच ओक कसं झालं का
मला गावात बी गेलतो ना मी, गावात बी मला जोरदार म्हणले नको जाऊ म्हणले.
<laughs>
पप्पा? बघा की पाणी वाटल्याने झालं पप्पा.
काय आहे? आपलं इथलीच काम कर. काल बसलो होतो मी आपलं, म्हणलं आयला जायचं आता उद्या कामाला जायचंय.
बरोबर आहे.
आता पप्पा काम.
माय जोरदार म्हणले मी इथलीच तुला काम बघतो, पण तिकडे नको जाऊ म्हणलं. कसं काय करायचं? आज ते एक जोरदार गेलाय काम बघाय. काम कर.
काय भावा बहिणीनं, मला काय म्हणायचं, एक खावायची तिथं अर्धी खाऊन आपल्या लेकरा बाळा सुखाची. काय असलं काम असतं बाई, सारखं 24 तास काम, रातचं दिवसा नाही बाया, रातचं पडल्या झोपीत. हे बर चोर चिलट बी आहेत जण तिथं, कशी जग मारायची. अहो ह्यांच्या पाशी काय आहे? ह्यांना खायला पैसा नाही, ह्यांना उठावते ते आपल्याला कामाला गेलेल्या लोकांना सुद्धा कशी जग मारायची.
काय नको, सगळी नको नको म्हणते ती. पण असं बी असतं की जिथं नको म्हणते म्हणजे जिथं आपल्याला विरोध असतो त्या रस्त्यावर आपली प्रगती पण थांबलेली असते. असं बी असतं अहो. सगळी नको नको म्हणतात तर तिथं आपलं निश्चितच काहीतरी ही झालेलं असतं. काय हा?
काय माहिती बाबा नेमकं.
हो, ज्या रस्त्यावर आपल्याला विरोधक असतात ना त्या रस्त्यावर आपली प्रगती पण असते.
विरोधकच नाही इथं, विरोधक नाही तेव्हा ही काय काम काय?
नाही, विरोधक म्हणजे त्यातलाच एक भाग आला ना, नको नको सगळ्यांचं म्हणणं नकोय.
अरे ती का नको म्हणते? लांब आहे, लांब आहे ना ती.
काम आहे ना.
इथं 15-15 दिवसाला घरी नाही, इथं घरी तू पोरी मी सगळी चांगल्या पद्धतीने विचार करते. तर असं काय मला काय काम काय तिथं काय करायला असं काय नको म्हणतात का?
काय नको आपलं बरं
अहो उद्या 4 दिवस घरी नजर पडलं तर उद्या हीच म्हणतात दाजी बसला घरी नाही कामाला गेला.
नाही, पण आपलं कामधंदा करावाच लागल. उगा आता मी करते म्हणून तुम्हाला काय त्रास वाटत नाही, नाही तर किती हाल झाली असती तुमची एकट्याची.
काय काय
हा,
कामाला काय.
आता तुम्ही तर बघितलाय, महिना झालं, महिना दीड महिना होत आला, मी आहे का तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन? हा, मी काय दाजीला तुमच्या ताण पडू देत नाही मावा भावा बहिणीनं तरी. नाही तर दाजीला जर करायचं असतं तर दाजीची हिकडची दुनिया तिकडच होऊन बसली असती, मग कळालं असतं दाजीला. चला बाय बाय करते आता. काय तुमचं काय डिसिजन आहे सांगा ते बी दाजीला.
आणि असलं म्हणणं तर चाललंच बॅग बांधून,
हा, असलं म्हणणं तर दाजीला हो का दाजी जाणारच, नसलं तर
बॅग बांधून लगेच त्याला काय.
नाही. पण सगळी नकोच म्हणते ती, सगळी भाऊ बहीण पण म्हणतात नका जाऊ देऊ पूनमताई दाजीला, बरे इथंच आपलं लेकरा बाळात.
एवढं एवढंसं काढलं. तो तिथं काहीतरी आहे शिवलं त्याच्यात.
होय, आपल्या लेकरा बाळात आपल्या जवळपासच बघायचं कुठंतरी कामधंदा आणि करायचं. काय करायचं मग? होय भावा बहिणीनं.
हम्म.
<clears throat> नको बाय, मला बी पहिल्या स्टार्ट पासूनच आता दाजी नाचत होत डीजे पुढं नाचल्यावाने, म्हणून मी बी नाही अडवलं, जाऊन द्या म्हणलं.
घे ना मला काही. ठार दिसली वाटत.
हम्म.
पण दाजीची जेव्हा हवा टाईट झाली ना पहिल्या दिवशी, दाजीला दुसऱ्या दिवशी असं वाटत नाही. दाजीला गेलेल्या दिवशी एक दिवस काम केलं का दाजीला वाटत असेल चूक केली मी येऊन, जीवनातली माझ्या पहिली मोठी चूक, गोड चूक. असं काम दाजीला मिळालं, कधीच केलं नसल असं काम, बरोबर ना?
हम्म.
पहिल्यांदाच कधीच केलं नाही असं काम होतं दाजीला.